कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी आता चांगलीच रंगात आलेली आहे. काही लक्षवेधी लढती या कोल्हापूर शहरामध्ये आहेत.
हं, हं, हं.
त्याचमध्ये एक लक्षवेधी लढत लढत जी कोल्हापूर महानगरपालिका या रिंगणामध्ये अ, ठरते ती प्रभाग क्रमांक सात ड मधून, ते म्हणजे अपक्ष उमेदवार सरदार साळोखे आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर या लढतीची संपूर्ण शहरामध्ये आता चर्चा आहे. माझ्यासोबत अपक्ष उमेदवार सरदार साळोखे आहेत, त्यांच्याशी बोलूया. त्यांचं नेमकं काय विजन आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, जनतेतून निव- गेल्या वेळी निवडून आलेले कार्यकर्ते ते आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं या कोल्हापूरसाठी विजन काय आहे. सोशल मीडियावर नेहमी ते ऍक्टिव्ह असतात. माझ्यासोबत सरदार साळोखे सर आहेत. अ, साहेब नमस्कार. तुम्ही पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात. प्रभाग क्रमांक सात मध्ये जी लढत आहे ट मधली, ही सर्वत्र चर्चेचा विषय बनलेला आहे. त्या लढतीकडे पहिले तुम्ही कसं पाहताय?
कसं नाही, मॅच खेळतोच मी, मला काय बघायचं आहे? मी मॅचला उतरले, मी विजय मिळवायसाठीच उभारणार आहे, मी विजय मिळवणार आहे. त्यासाठी लढत कसली आहे त्यात?
एक एकंदर एक सर्वत्र या लढतीची चर्चा आहे. तुमच्यासमोर अ, आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र आहे आणि
आज असं ना कोण काय करा, अंबानी आणि हे झालं, अदानी जरी असला तरी मी माझी मॅच खेळायला लावली हो. जे मी कोण माझ्या पुढच्या कोण आहे त्याचा मी विचार करत नाही. जनतेला जे पटेल ते देतो. माझ्या मी आजपर्यंत केलेल्या विकास कामाच्या जोरावर, माझ्या वागण्यावर, मी राहण्यावर, आम्ही पदं आली पदं गेली, या जोरावर मी उभारलो. आज जी कोल्हापूरची परिस्थिती आहे ती बघून वाईट वाटायला लागलं, म्हणून मी शड्डू मारला. माझं मी याला झाले पोरं, मी एकटा आहे, माझा तुम्ही आहे त्यात आहे, पण जगण्यात काय अर्थ आहे? कुठे ना कुठे तर आपण आपली समाजसेवा केली पाहिजे. महापुरुषांनी जे केले त्यांच्या विचाराने मी चालतो. म्हणजे आजची खरोखर तुम्ही सत्य आहे ना, तर मी आज मुलाखत घ्यायला आलो, तुमच्या पण मला माहिती आहे आज कोल्हापूरची काय परिस्थिती आहे बघताय ना. त्या प्रश्नासाठी मी, जनतेच्या प्रश्नासाठी मी उभारले, माझ्या स्वार्थासाठी मी उभारलेला नाही. पदं आली पदं गेली आम्ही कधी म्हणत नाही. आणि जर पदं आलं चुकीचं वागलं तर मी जाहीर तुमचा राजीनामा त्या दिवशी द्यायला तयार आहे, मला तयारच असते. आपण जर चुकलं तर चुकलं म्हणायची काय, हे माझं मत आहे, माझे विचार आहे.
अ, खरं तर कोल्हापूरची दै- अवस्था ही दयनीय झाली, आपण सर्वजण पाहतोय. या अवस्थेला नेमकं जबाबदार कोण आहे, काय म्हणाले?
सगळी जबाबदार आहेत. मी तुम्हाला सांगतो, पहिलं म्हणजे लोकप्रतिनिधी काय झाले, या लोकप्रतिनिधीला मत महत्त्व झालं आणि प्रशासनाला खुर्ची महत्त्वाची झाली. जोपर्यंत लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि जनता एक होत नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. मी तुम्हाला क्लिअर सांगतो. ह्यात नुसतं आता आणि लोकप्रतिनिधींच्या डोक्यात काय झाले माहिती आहे का, डॉल्बी महाप्रसाद असले ब भपकेगिरी करायला दिलं, विकास राहिला तरी चालेल. आणि शेवटचे सहा महिने चार साडेचार वर्ष बघायचं नाही, शेवटचे सहा महिने आमिष दाखवून असलं काय तर कराकरी केले की नाही परत आहे तसं आहे. आणि जनतेला पण आता जनता शहाणी झालेली आहे, जनता सुधारलेला आहे. एक दोनदा माणूस फसते, दादा फसत नाही आहे. आता लक्षात आले जनतेच्या काय प्रॉब्लेम आहे, काय आहे, हे चालले, हे चुकीचं चालले.
त्यामुळे आता जनता एक हजार एक टक्के तुम्हाला माझाच नव्ह कोल्हापुरातला सगळा रिझल्ट तुम्हाला वेगळा दिसेल.
अ, पैशाचा वारेमाप वापर हे कुठं समोर झालाय की बाबा या मोठ्या पक्षाचा की पैसे वाटले तर आम्ही निवडून येणार.
तिने ते वागल्यात केले म्हणून त्यासनी वाटायला आले, त्यांच्या चुका त्यांच्या डोळ्यासमोर आल्यात म्हणून त्यासनी ती दिसायला आले. आमच्या वर्गाला कुठे काय, आमच्याकडे काय आहेत पैसे? गाडी इकल्या, व्हॅन माझी होती ती इकलेली तीन चार वर्षापूर्वी, त्याचं दीड लाखावर आता त्यात मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत वीस पंचवीस संपल्या. कोण मागत नाही, काय मागत नाही हो, तुमच्या मनात पापा येते आणि ती काही जैसी करणी वैसी बरोबर. तुम्ही धंदे ते केल्यामुळं तुम्ही मागत्यात. आता आम्हाला त्यांना माहिती आहे ते सरदार नगरसेवक स्टँडिंग चेअरमन आहे तसंच आहे, रंगवायला पण त्याकडे पैसे नसतात, त्यांना माहिती आहे, मग ती माडा कशाला मागतात? मग तुम्ही इनोवा ए सी बी सी गाडी घेतल्यावर बंगला घेतल्यावर त्यांच्या लक्षात येते हे छापते वाटतं, मग आपण पण ह्याच्या छापण्यात टाकवा. लक्षात आहे. मी बघायचा डायलॉग माहिती आहे, मांजर डोळे दाखवून प्रत्येकाला कोण बघत नाही, सगळी बघत असतात. आणि जैसी करणी वैसी तुम्ही करचेला तसं बघते जनता. जनता पैशाचा पैसे आणि माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला साथ देणार तर देणारच. आणि मलाच वाईट वाटते, मी जातो मला चहा पाहिजे ना नाश्ता, चला मारू फिरा, आम्ही असं म्हणत नाही चालताना बघा तुम्ही, आम्ही असंच हिंडत असतो. तसं हेच नीट कोणाला तोडायचं नको आहे ना. आणि ती जनतेच्या आता पण जनतेला कळायला लागली, ही चुका आपण पण करायला लागले, नाहीतर आज तुम्हाला सांगतो ना किती सुंदर झालं असतं. युरोपियन कंट्रीमध्ये नागरिक पहिली स्वच्छता राखते, मग जनता कर हे लोकप्रशासन करत असते. हे तर मान्य आहे की नाही सांगा? आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या शहराबद्दल आपला अभिमान पाहिजे हो, मनात ना पाहिजे. माझं घर समजून आहे, आता माझी महापालिका माझं घर समजूनच मी वागत होतो. सांगावं आम्ही कसलाच उपभोग घेतलेला नाही, चॅलेंज आहे तिने सांगावं. आता कर्मचारी आहेत बीत मी तडजोडी सांगतो ना. आणि आम्हाला अशी भपकेगिरी करायला पण आवडत नाही मला. मला भपकी करायला माप मोठं काढला करायची हे पण आपल्याला आवडत नाही ते ना. आपले गोरगरीब दोस्त असतात, कोणाला कशाला आम्ही वाढदिवस पण साधा साजरा करत काय पा हजार दोनशे तीनशे रुपये त्या बिचाऱ्याला घालण्यापेक्षा काय करत नाही, हे माझी विचार. आम्ही बोर्ड बॅनर बॅनर असलं काहीच लागत काय संबंधित नाही.
सरदार साळोखे यांचा प्रचार, तुमचा प्रचार घरोघरी आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आपण तुम्ही एक चांगला अ, जनतेला म्हणतात की अ, सम- समाज प्रबोधन करणारा एक प्रचार करताय. अ, जनतेसाठी.
नाही नाही, ह्या नेत्याचं एकच माझं सांगणं आहे, हत्तीला पण मुंगी पाडी पाहिजे. त्यांना वाटते की काही लोकांनी एकटे फिरते आणि आज काय सरदार आहे आणि सरदारवर प्रेम कशी करते हे आता माझ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला दाखवून गेले. मग कुणाला जीवनात तुच्छ समजायला नसतं आणि कुणाला कमी नाही. माझ्या जवळचे पण नाहीत. हा आम्ही असं बघतो हे काय खोळा, हे काय बडबडते, मग आता तिथे कळाले काय भानगड, हे मी सांग दाखवून देणार आहे की दिसते तसं नसते म्हणजे फसते बाळ लक्षात ठेवा.
मोठा असं भपकीगिरी करून एवढं केलं म्हणजे असं नसते. हा, आज गोसावकर साहेब बिचारे फसले. तो काय गोसावकरांचा रुबाब होता बघितला ना हो तुम्ही मतात काय? हा, झालं मत आहे.
कोल्हापूर.
जनतेनं माझ्या विश्वास टाकावा, मी जनतेचा विश्वास पात्र करणार नाही. त्यानंतर माझं कोल्हापूर संदर्भात मी करणार आहे की अभि का सोडणार आहे? हा, ही कोणाचा पैसा? जनतेचा पैसा त्यांच्यावर खर्च करतात. आणि प्रशासनाला पाठा तर मी तुम्हाला सांगतो, त्यावेळेला पाठपुरावा हॉकी स्टेडियमचा केला म्हणून केंद्रातनं मला पैसे आले. तसं आपण कुठले कुठले आहेत प्रत्येक भागामध्ये फिरून काय प्रॉब्लेम काय आहे, आता पाण्याचं काय करणे, काय कमी दाब इकडे सगळ्यांना सारखे गटर बरोबर डाळ बरोबर झाला का कॉन्क्रीट असतं हेच बघायचं असते ना. यासाठी प्रशासनाला धरून जर त्याला धरले तर आता काय व्हायला लागले, नुसता कॉन्ट्रॅक्टरला दोषी धरायला लागलं. कॉन्ट्रॅक्टला दोषी नसताना त्या अधिकाऱ्याला पण दोषी घेतले पाहिजे. तू तिथं काय करतोय, तू काय बघतोय, तुझं कर्तव्य आहे का नाही ते म्हण.
नाग नाग नागरिकांना जाता काय आव्हान करशील आणि
नागरिकांना सांगतो मी, हेच सांगतो, नो मेवा नो सेवा. तुम्हाला जर चांगली सेवा, तुम्हाला सगळी चांगल्या गोष्टी पाहिजे असल्या तर चांगली व्यक्ती निवडून द्या, जो तुमच्या आज दारात येऊन तुमचे प्रश्न सॉल्व करत असतो. घरात बसून नव्हे, दारात येऊन स्वतःचे काय प्रॉब्लेम काय अडचणी आहेत या गोष्टी तुम्ही करा. दोन पैशाला आमिषाला पडू नका. आता एक दिवस महिनाभर तुमच्यावर गोड बोलणार, परत तुम्हीच वरडताय, तुम्हीच बोलताय, पाणी कमी येत नाही, गटार काढत नाही, तुम्हीच सांगताय. आणि आज तुम्हाला उत्तर द्यायचं चान्स आलाय, ते मतातनं उत्तर द्या आणि चांगला माणूस निवडून द्या. हेच मी सांगतोय ना सगळ्यांना. जो खरोखर तुमच्या सुखदुःखात अडचणीला आहे त्याला द्या, आणि जो तुमची खरोखरच हे करतो सेवा करतोय असल्याला द्या. मग आणि तुम्हीच उद्या पैसे ज्या देणार आणि मागणी याला लावून ओरडणार का उपयोग नाही. वेळ गेलेली असते, परत परत ती वेळ येत नाही.
तर नक्कीच नो मेवा नो सेवा, जे जनतेची कामं करेल, जो सुशि म्हणजे व्यवस्थित उमेदवार असेल त्यालाच निवडून द्या, असं मत सरदार साळोखे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर या लढतीकडे ते विशेष काही पाहत नाहीत. विशेष म्हणजे ते स्वतःहून खेळाडू आहेत, मी खेळाडू आहे, लढण्यासाठी कधीही सज्ज आहे, असं देखील त्यांनी बोलून दाखवलं.